ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका महिलेने ट्रॅफिक पोलिसाला विचारले, अनाउन्समेंट मराठीत का नाही? यावर पोलीस निरुत्तर असल्याचे दिसते. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात असून नेटिझन्स यावर संमिश्र प्रतिक्रिया देत आहेत. काही जण मराठी भाषेच्या वापरास समर्थन देत आहेत, तर काहींना यामध्ये फारसा मोठा मुद्दा वाटत नाही. या घटनेनंतर प्रशासन यावर काही भूमिका घेणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिसका भी फोर व्हीलर है, तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है. जिसका भी फोर व्हीलर है, तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
आता आवाज तरी वाढवला, याच्या आधी आवाज वाढवलेला नव्हता.
जिसका भी फोर व्हीलर है, तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है. जिसका भी फोर व्हीलर है, तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
साहेब, मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाहीये?
मीच बघतो आता काय आहे.
नाही नाही, मला मराठीतली अनाउन्समेंट का नाहीये हे सांगा. तुमचा आवाजही ऐकू आला नव्हता, आता आवाज जरा तरी वाढला.
मॅडम, तुम्ही जिथे होतात ना तिकडे तेवढं लांब आहे.
मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही? मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही मला एवढं सांगा. आता बदलू नका, आता तुम्ही काही करू शकत नाही.
बदल बदलायचं नाहीच आहे त्याच्यामध्ये.
जे काय आहे ते त्यांनी आता आवाज वाढवला, आता सेटिंग चेंज
जिसका भी फोर व्हीलर है, तुरंत.
अहो मॅडम, तुम्ही तेवढा लांब होता, तुम्हाला कसं ऐकायला जाईल?
केलं, इतक्या वेळ हे काही नव्हतं.
तुम्ही गाडी, मला सांगा, गाडी जवळ तुम्ही असतात ना तर काही प्रॉब्लेम नाही.
बाहेर लोक बसलेले आहेत, दुसरी लोक आहेत. मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही हे सांगा मला.
मराठीमध्ये तुम्ही तुम्हाला केलेलं आहे, मला सांगा, तुम्ही तेवढ्या लांब, तुम्हाला कसं ऐकायला येईल?
मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही हे तुम्ही मला सांगा. महाराष्ट्रामध्ये मराठी का नाहीये तुम्ही मला सांगा. इथे काम करणारी लोक हिंदी भाषिक आहेत. माझी गाडी उचलली, मी दोन मिनिटासाठी बाजूला गेले होते आणि या माणसांनी मला सांगितलं, हे जे कोणी आहे तिथे आता ऑन ड्युटी, की भाषेचा काय संबंध, असं कुठे सांगितलंय की मराठी वापरलं पाहिजे?
जिसका भी फोर व्हीलर.
आणि आता ते सेटिंग चेंज करतायत. म्हणजे गव्हर्नमेंटकडनं झालेल्या सगळ्या चुका चालतात किंवा मग त्यांना मी आल्यानंतर त्यांनी फाईन मारला, ह्याच्या आधी त्यांनी फाईन मारला नाही. म्हणजे ह्यामध्ये सुद्धा ब्लॅक गोष्टी होतात.
आणि यांचं असं म्हणणं आहे की गरज नाहीये, भाषेचा संबंध नाहीये. महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्रात स्टेट गव्हर्नमेंटकडे काम करणाऱ्या लोकांकडनं जर आम्हाला हे ऐकायला मिळतं की इथे भाषेचा संबंध नाही, तर महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी होणारच ना, जर असे भरलेले असतील ऑफिसर तर.
आपण लांब होतात तुम्ही. मॅडम, तुम्ही लांब होतात.
जो प्रश्नच नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं. समोर जी गाडी होती, एक गाडी तर अजून आहे इथे, अजून एक गाडी होती, त्यांनी बसून पळवाट काढून घेतली. अमराठी माणसांना इथं सोडलं तर इव्हन आम्हाला पण अमराठी माणसं इथे ठेवली जातात.